ओम स्वरूपाय नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. ओम श्री धन्वंतरये नमः. Diabetes बरा होतो आणि Diabetes बरा करता येतो. Diabetes म्हणजे आपल्याला शरीराला साखर पचवण्याची जी क्षमता आहे ती वाढवायची आहे, तशी औषधं घ्यायची आहेत. पचन हे एकूण पचन आणि साखरेचं पचन शरीर करेल अशी आपण व्यवस्था करणार आहोत आणि ती व्यवस्था केली तर मधुमेह बरा होतो. तरी न बरा होणारे लोक आहेत का? आहेत. का? कारण की त्यांची जी जीवन पद्धती आहे त्या जीवन पद्धतीमुळे किंवा त्यांनी जो पर जी शरीराला अनेक वर्ष ट्रीटमेंट घेऊन त्याच्यातून आता जे शरीरात दुष्परिणाम झालेले आहेत त्याला सगळ्याला एकदम रिपेअर होणं शक्य नाही, तर काही मर्यादेत थोडा मधुमेह शिल्लक राहू शकतो, परंतु पंचावन्न टक्के लोकांचा मधुमेह बरा होतो. आता मधुमेहात मी म्हटलं सुरुवातीला की जबाबदारी तुमची आहे की तुम्ही काय केलं ते सांगतो की ज्या लोकांनी आहारामध्ये अतिशय खतं घातलेली, युरिया आणि तत्सम पदार्थ घातलेले जी अन्नधान्य आणि मुख्यतः भाजीपाला आहे आणि त्या भाजीपाल्यातल्या फ्लॉवर कोबीसारख्या भाज्या ज्या आहेत की ज्या म्हणजे काही आत्ता असे प्रयोग केले की तीन दिवसामध्ये दुधी एक इंजेक्शन, दुधीचं जे देठ असतं ना, तर दुधी एवढी एवढी उगवली वेलावरती की देठामध्ये इंजेक्शन द्यायचं तीन दिवसामध्ये, म्हणजे तो फुगेवाला रस्त्यावर मुलांचे फुगे विकणारा नाही आला की फू करून एवढा मोठा फुगा दोन सेकंदात देतो, तसं ती दुधी तीन दिवसामध्ये एवढी मोठी अशी मस्त जाड तयार होते. तिने काय केलं त्या दुधीने पाणी ओढून घेतलं जमिनीतलं सगळं, आणि ते जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये त्या औषधाचा परिणाम आहे. ती दुधी आपण खाल्ली किंवा आम्ही फुगतोच आहोत, कारण तेच औषध नंतर शरीरात काम करत राहतं. तर या अशा तऱ्हेची जी रसायनं दिली किंवा जी खतं घातली ती आपल्या शरीरात आल्यामुळे आपण भाजीवरती लक्ष ठेवलं नाही, अन्नावरती लक्ष ठेवलं नाही. बरं, आमच्या सर्व मोठ्या भगिनी आहेत, माता समान आहेत, तुम्ही तर कुकिंग शो पाहत असाल, स्वतःही करत असाल, परंतु तांदूळ कसा शिजवायचा, म्हणजे आपण काय करतोय की दोन वाट्या पाणी घाल, चार वाट्या पाणी घाल, एका वाटीला तीन वाटी घाल, काहीतरी करून ठेवून देतो, भात तयार होतो. पण कुठला तांदूळ तुम्ही आणलाय आणि तो त्याच्यातलं विषद्रव्य कमी करण्यासाठी कसं त्याला शिजवायचं हे बघितलंच नाही. भाज्या आणलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सध्या तर एक फॅशन आहे की जिरं, मोहरी, खोबरं, दाणे जे म्हणून काही पंचवीस पदार्थ आहेत ते सगळे फोडणीत टाकायचे. अशी फोडणी केल्यानंतर आपलं अन्न खराब होतं, आपल्याला उलट ते पचत नाही हे आपण पाहिलं नाही. तेव्हा एका दृष्टीने मी म्हणेन की आपण ही जबाबदारी घ्यायची आहे की आपल्या घरातलं स्वयंपाकघर आहे ते पहिलं रिनोव्हेट करायचं. रिनोव्हेट करायचं म्हणजे सिमेंटची किंवा कुठली तरी मशीन नवीन आणून बसवायची नाही, किंवा रिनो म्हणजे चांगला ग्रेनाईटचा ओटा बनवायचा म्हणजे रिनोव्हेशन नाही. तुम्ही खरोखर घरच्या मंडळींची प्रकृती पाहून त्यांना काय पचणार आहे आणि कसा स्वयंपाक करायचा आहे याचं मार्गदर्शन मिळवायचं. आणि ते केवळ आयुर्वेदातलंच आहारशास्त्र हे परफेक्ट आहे तुम्हाला सांगतो. बाकी हे जे कॅलरीज, प्रोटीन आणि व्हिटॅमिनचं वर आधारलेलं जे काही आहारशास्त्र आहे त्याचा उपयोग होणार नाही. पहिलं झालं. आता दुसरं काय की काहीही झालं, किती वेळ असो नसो, चालणं आणि व्यायाम, चालणं आणि योग हा केल्याशिवाय गत्यंतरच नाही. कितीही जग सुधारलं म्हणजे तुम्ही काय उदाहरण देता की बालाजी अरे काय चाललंय, तुम्ही अजून ज्योतिष आणि धूपदीप आणि काय बोलताय, आता मनुष्य चंद्रावर पोचला, तुम्ही चंद्रावरती रॉकेटची आम्हाला उदाहरणं देताय आधुनिकतेसाठी, आणि त्या आधुनिक चंद्रावर जाणाऱ्या लोकांचं शेड्यूल पाहत नाही, त्या सगळ्यांना योग शिकवतात. जयंत नारळीकर साहेब ज्या वेळेला पहिल्यांदा पुण्यात आले तिकडून रिटायर होऊन, त्यावेळेला सर्व जी त्यांनी लेक्चर्स घेतली त्यामध्ये त्यांनी आपल्या भारतीय संस्कारांची इतकी प्रशंसा केली की त्यांना योग शिकवतात, त्यांना आहार बदलून टाकतात, त्यांना सर्व. तेव्हा तो मनुष्य रॉकेटमध्ये बसून जाऊ शकतो. व्यायामाला इलाज नाही, तोड नाही. रोज व्यायाम हा करायचा. आणि व्यायामामध्ये काय की मसल बिल्डअप करायचे व्यायाम आहेत ते वेगळे, ते तरुणांनी करायचे, ज्यांना सलमानची कॉम्पिटिशन करायची आहे त्यांनी सिक्स पॅक वगैरे करायच्या. मी जो आपल्यासाठी व्यायाम म्हणतोय आरोग्याचा, त्यामध्ये चालणं, रोज पंचवीस मिनिटं जर चाललं, तडफदार चाल, म्हणजे धावायचं नाही आणि रेंगाळत जायचं नाही, झपाझप पावलं टाकत, आम्ही पूर्वी म्हणायचो, ही आपल्या सगळ्यांना हा शब्द माहिती आहे, तर नीट तडफदार चाल पाहिजे. पंचवीस मिनिटं फक्त चालायचंय. मग दुसरा काय व्यायाम करायचा, तर काहीही नाही जमलं तर फक्त सूर्यनमस्कार, की ज्यामध्ये सर्व तऱ्हेच्या योगासनांचे फायदे असतात आणि शिवाय आपली चरबी जाळणं वगैरे सध्याचे जे काय मॉडर्न कन्सेप्ट आहेत ते त्याच्यात अंतर्भूतच असतात. तेव्हा योग करायचा, तर योगासनाचा उपयोग काय वेगळा आहे मला सांगा. आमच्या रामदेवजी बाबांनी अक्षरशः अवतार असल्यासारखं कार्य करून एक संपूर्ण भारतभर नव्हे तर जगभर योगाला एक पुन्हा नवी प्रतिष्ठा आणून दिली. योगाचं एवढं महत्व का?
तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की शरीरातले जी हॉर्मोनल सिस्टीम आहे, ज्याला आयुर्वेदाने आणि आपल्या भारतीय परंपरेने अग्नी म्हटलेला आहे, तर त्या अग्नीचं संतुलन हे केवळ योगाने होतं, कुठल्याही व्यायामाने. मग तो पोहण्याचा असो, टेबल टेनिस, बॅडमिंटन खेळायला जा, टेनिस खेळायला जा, काहीही करा, सायकलिंग करा किंवा वेटलिफ्टिंग वगैरे, हॉर्मोनल बॅलन्स नीट करायचा असेल तर योगासनाला पर्याय नाही. त्यामुळे त्याच्यामध्येच फक्त योगासनांमध्ये हॉर्मोनल बॅलन्स आपला नीट राहू शकतो. आणि जर हॉर्मोनल बॅलन्स बरोबर नसला, मी पुरुष आहे तर माझे मेल हॉर्मोन्स असतील व्यवस्थित चालणारे तर मी पुरुष, नाही तर पुरुष कसला. स्त्री आहे, तिचे जर सर्व हॉर्मोन नीट चालले नाही आणि त्यांच्या शरीराची अत्यंत गुंतागुंतीची हॉर्मोनची रचना असते. स्त्रीच्या शरीरातला अग्नी हा प्रगट न होता प्रगट असतो आणि तो अग्नी म्हणजे हॉर्मोनल सिस्टीम, आणि ती नसते म्हणून आत्ता काय झालं पहा, सगळे असंख्य स्त्रियांना थायरॉइडचे प्रॉब्लेम आहेत, असंख्य स्त्रियांना ओव्हरियन सिस्ट आहे. तरुण तरुण मुली, आम्ही तर रोज इलाजच करतोय, मला माहिती आहे प्रपोर्शन काय वाढतंय ते. तेव्हा ओव्हरियन सिस्ट आहे किंवा फेलोपियन ट्यूब ब्लॉक होतात, आहेत, नाना तऱ्हेचे प्रॉब्लेम्स तयार होतात. तर हा अग्नी नीट राहतो. तर Diabetes साठी आम्हाला वीस पंचवीस मिनिटं चालणं आणि एक बारा ते चोवीस सूर्यनमस्कार तुम्ही घातले तर खूप आहे. मी एवढा व्यायाम हा करायलाच पाहिजे. आहाराच्या पाठोपाठ व्यायाम झाला तोही आपण केला नाही. प्राणायाम जो आहे तो एक दहा मिनिटाचा महत्वाचा आहे, तोही केला नाही. त्यामुळे काय झालं की आपण खाण्याच्या वस्तू चुकीच्या आणि इकडचं त्याच्यावरचा इलाज होता पचवायचा तो कमी होऊन गेला. आणि त्याच्या विरुद्ध काय झालं की कामप्रवृत्ती, काम प्रवृत्ती म्हणजे कुठे की जिथे आम्ही कामाला जातो तिथे कमी काम करतो, गप्पा टप्पा हे ते टाइमपास करतात मंडळी. आणि जी काम वासना म्हणतात ती मात्र जास्त आपण एक्साइट केली. म्हणजे आपलं सर्व लिखाण, लिटरेचर म्हणजे काय की जर तुम्ही खुनाची बातमी वाचली किंवा कुठेतरी असं वाचलं की शिक्षकांनी बालिके विद्यार्थिनीवर बलात्कार केला, तर तुम्हाला असं वाटतं की बापरे या लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे. पण तुमच्या शरीरामध्ये जी शक्ती खर्च झाली या अशा संबंधाची, कारण मेंदूला शेवटी बलात्कार म्हणजे काय, काय झालेलं ॲक्च्युअल आहे, या सगळ्याचं एक चित्र मेंदूला उभं होतंच ॲटोमॅटिक आतमध्ये. आणि त्यामध्ये जी तुमची शक्ती शरीराची खर्च होते, तर त्यातून काय झालं की मी असं म्हणतो की अशा सर्व तऱ्हेने कामवासनेचं जास्त प्राबल्य वाढल्यामुळे वीर्यशक्ती कमी होऊन गेली. मधुमेह हा मूत्ररोगात वीर्य रोगामध्ये रोग आहे की ज्याच्यामध्ये वीर्य शरीरातलं कमी होतं आणि मग कुठला तरी प्रकारचा हा एक प्रमेह आहे. प्रमेह म्हणजे काय की मूत्रावाटे शरीरामधले धातू बाहेर टाकणं की जे शरीर ॲक्सेप्ट करत नाही.
तर या दृष्टीने आपण जर तीन गोष्टी या केल्या, मग तेवढ्याने थांबेल का? नाही. सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे मानसिक ताणाची. तुम्हाला ज्यांना मधुमेह आहे त्यांना ही कल्पना आहे की मानसिक ताण आला रे आला की मधुमेह एकदम शूटअप होतो, शुगर एकदम वाढते आणि मानसिक ताणातूनच शुगर जास्तीत जास्त वाढते. आणि जर Diabetes चा कंट्रोल हवा असेल तर तुम्ही शांत बसायला जर शिकलात, एक अर्धा तास रोज सकाळ संध्याकाळ बसायचं शांत, की सर्व मधुमेहाच्या औषधांचे डोस कमी होतील. मी काय केलं, आमच्या इथे पेशंट ॲडमिट झाला की पहिले तीन दिवस त्याला काही औषध वगैरे द्यायचं नाही, त्याच्यावर इलाज अजून सुरू, म्हणजे एखादा मसाज झाला तर, पण बाकी काही करायचं नाही. आणि त्याची तिसऱ्या दिवशी शुगर पाहिली की ती शुगर त्याची जी नेहमीची शुगर आहे, आणि तो स्वतःही मशीन घेऊन येतात हल्ली लोक, सांगतात की एकदम कमी झाली शुगर आमची, कमी होऊन गेली, काही नवीन काही केलंच नाही अजून, इलाज सुरूच झाला नाही आहे. तर कशामुळे की त्यांचा मानसिक ताण एकदम कमी झाला. संपूर्ण निसर्गाने नटलेलं आणि ज्या ठिकाणी श्रद्धा आणि विश्वास खूप जबरदस्त आहे असं वातावरण मिळालं आणि मनुष्य शांत बसला थोडा वेळ, रोज संध्याकाळी ध्यान असतं की त्याचं एकदम शुगर प्र-, कमी होत जायला लागते. तेव्हा मानसिक ताणाचा खूप परिणाम शुगरवर होतो. एखादा रोगी आहे, त्याला मी बरा केला, मध्ये एक अकरा वर्ष तो आला नाही, अकरा वर्षांनी एकदम आला, म्हणला पनवेलचा मनुष्य, सिंधी मनुष्य होता, तर तो मला म्हणजे अनेक आहेत त्यातला मी एक आता डोळ्यासमोर आलेलं उदाहरण घेतोय की तो मला म्हणे की डॉक्टर साहेब फिर दोबारा शुरू हो गया. तो म्हणलं क्या ऐसा किया आपने, आम खाए क्या सीझन में? म्हणे नाही आम तो नाही खाए. तो म्हणलं मग सी-, सुरू का झाले? तर त्याची कशी शुगर सुरू झाली असेल की गेल्या वर्षी मुलीचं जे लग्न झालं होतं ती मुलगी सहा महिन्यामध्ये सोडून त्या नवऱ्याने परत आली घरी, आणि त्याचं जे काही टेन्शन होतं त्यामध्ये अकरा वर्षापूर्वी बरा झालेला मधुमेह पुन्हा सुरू झाला. समजा सारखं आपण म्हटलं की माझं हे होईल का नाही, माझं हे काम होईल का नाही, काहीतरी तुम्ही लपवून ठेवलंय की जे उघड होऊ नये असं वाटतंय, तर ते उघड होईल का काय, मग मधुमेह येतो. मानसिक ताणातून मधुमेह जास्तीत जास्त वाढतो. तेव्हा मी सर्वांना तुम्हाला महत्वाची अशी विनंती करेन की तुम्ही आहार तर सुधरवाच. समजा तुम्ही रोज काय प्राणायाम वगैरे करायचा तो करा, पण सगळं नाही झालं तरी काही हरकत नाही. तुम्ही मानसिक ताण घेऊ नका, काही होणार नाही. ताण जेवढा घ्यावा आपण तेवढा तो वाढत राहतो आणि शरीराचं नुकसान करतो, ते उत्तर नसतं. म्हणजे ताण वाढला समजा काही का गोष्टीचा, आमच्याकडे एक दिवशी म्हणले की उद्या आता आमच्याकडे साखरच मिळत नाहीये, साखर आउट ऑफ मार्केट झाली आहे, याला फोन कर त्याला फोन कर, फॅक्टरीजना फोन केले, नाही म्हणले साहेब आठ दिवस तरी आम्ही काही सांगू शकत नाही, काहीतरी रिस्ट्रिक्शन नवीन कायदे येतात, आता आमचं तर सगळं बंद पडून जाईल प्रोडक्शन, साखर पाहिजे ना. तर म्हणलं आता काय करायचं, आता समजा मी जर ताण घेतला तर काय होणार आहे की माझ्या शरीरात साखर साठणार आहे, पण ती उपयोगाची आहे का फार्मसीत?
ते की साखर काही फार्मसीच उपयोगाची नाही आहे. त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे, नाही मिळत आहे ना, काय निर्णय असतात ते आहे, आठ दिवस नका बनवणं, काय होत नाही. पण मग उत्तर काय देणार दुकानात? मी म्हटलं म्हणजे काय, काय कोड आहे का, काय भरायचं आहे? उत्तर सरळ आहे की साखर नसल्यामुळे प्रॉडक्ट नाही आहे. हे साधं उत्तर नाही देत आहेत. पण आपण उगाच ताण घेतो प्रत्येक गोष्टीचा आणि त्याचा मधुमेहाला फारच मोठा म्हणजे त्रास होण्याची शक्यता असते. तेव्हा मधुमेहा विषय आपल्याला जर हाताळायचा असला तर पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाकायचं की मधुमेह बरा होत नाही. उद्यापासून खायच्या ज्या वस्तू आहेत त्याचं थोडंसं बद बदलायचं ते. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की डाएट फूड घ्यायचं आहे की अत्यंत चव नसलेलं, हे नका खाऊ, ते नका खाऊ, ते नका खाऊ. मला आठवत नाही माझ्या इतक्या चाळीस पन पंचेचाळीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मी कुठल्याही रोग्याला सा मोठं लिस्ट दिलंय. मी म्हणतो तीन ते चार वस्तू मी तुला सांगतो त्या खाऊ नको. तुम्हाला मधुमेह झालाय तपासल्याशिवाय मी सांगतो काय नाही, आंबा आणि चिकू ही फळं वाईट आहेत, ती सोडून द्यायची. आणि जर आंबा खायचा असला तर एका आंब्याच्या काप असते ना आपण चिरून देतो, त्याच्याबरोबर एक चमचा तूप खायचं. एक चमचा तूप, एक आंब्याची फोड, एक चमचा तूप, एक आंब्याची फोड, पण खाल्लेला नाही चांगला. चिकू आणि आंबा Diabetes ला चालत नाही. कडधान्यामधली चवळी आणि राजमा अजिबात Diabetes ला चालत नाही. भाज्यांपैकी फ्लॉवर आणि कोबी अजिबात चालत नाही. आता एवढ्या वस्तू बंद केल्या तुम्ही तर तुम्हाला, आणि मिठाईमध्ये श्रीखंड फार जपून, म्हणजे आमचं आयुर्वेदिक श्रीखंड जर मिळालं कुठे तर तुम्ही खाऊ शकता, अन्यथा जे नॉर्मल श्रीखंड आहे ते नाही पचत Diabetes ला. त्यामुळे आता तुम्हाला मला सांगा की हे जर चार सहा वस्तू सांगितल्या तर काय अडचण आहे का? केवढं उरलं जे खायला, बापरे. आणि सध्या तर मॅक्सिकन फूड आणि हे फूड आणि ते फूड, म्हणजे काय तिकडचे डॉक्टर म्हणतात की जोपर्यंत आमचं अन्न तुम्ही खात नाही तोपर्यंत आम्हाला तिकडे कसा वाव मिळणार. त्यांचे रोग आपल्याला जर आणायचे असतील तर त्यांचं जे काय आहेत प्रिपरेशन की ज्या आम्हाला चालणार नाही आहेत, नाही तर काय आमचे भारतीय कल्पक नव्हते का की तशा तऱ्हेचं अन्न करायला, परंतु आम्ही ते का नव्हतं आणलं, कारण की आमच्या वातावरणात आमच्या हवामानाला ते सुटेबल नव्हतं. पण आता आपण सगळ्या देशाचे अन्न आणून खातो. तुम्हाला तर कल्पना असेल की चायनीज फूड म्हटलं की अजिनोमोटो हा त्यातला फार महत्त्वाचा घटक असतो आणि त्याच्याने सगळ्यांना त्रास होतो. पण अर्थात भारतीय अन्नामध्ये सध्या बाहेरच्या हॉटेल्समध्ये जे रंग मिसळले जातात त्याच्याने अनेक अनेक लोकांना अनेक अनेक रोग होऊन राहिलेत. कारण पचन एकदम बंद होतं, पोटामध्ये गॅसेस होतात आणि आतडी सुकायला लागतात, सुकायला म्हणजे ड्राय होतात. तिथला जो म्युकस मेम्ब्रेन आहे तो कमी झाला रे झाला की नाना तऱ्हेचे रोग पोटातनंच तयार होतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे अशा तऱ्हेने आपण एखादी व जेव्हा आणतो परंपरा त्यावेळेला त्याच्याबरोबर येणारी चुकीची पद्धत जर आपल्याला आली आपल्या जी जीवनामध्ये तर नाना तऱ्हेचे त्रास होऊ शकतात. आता आपण त्यातून Diabetes असलं तर आणि काय होतं, समजा मधुमेह आहे तर एक पाच सात वर्ष झाले की रक्तदाबाची तक्रार यायला लागते, रक्तदाबाची गोळी सुरूच होते आणि दहा वर्ष अगदी मॅक्सिमम. जसं मी म्हणतो की एखाद्या स्त्रीचं युट्रस काढून टाकलं तर दहा वर्ष तिला जर त्रास नाही झाला तर मागच्या जन्मी खूप मोठं पुण्य केलेलं होतं आणि खरा तिला कुठलाच त्रास व्हायचं कारण नव्हतं, अशी ती स्त्री असावी. अन्यथा युट्रस काढल्यानंतर दोन वर्षामध्ये नाना तऱ्हेचे त्रास की जे स्त्रियांना सहसा होत नाहीत. म्हणजे काय, ओबेसिटी गरज आहे का? काही नाही. तुम्ही कधी वर्णन ऐकलंय का? प्रत्येक स्त्रीचं आपल्या सर्व त्यामधलं वर्णन आहे. तिथे अशी कृशांगी छान बारीक कंबर असलेली अशी सुंदर बाई अशीच वर्णन आहेत. कुठेही स्त्रीचं असं वर्णन नाही. स्त्री कशाला जाड होईल मला काही कळतच नाही. तर वजन वाढेल, भलत्याच ठिकाणी शरीरावर मांस येईल, फॅट, ओबेसिटी आणि चरबी वाढेल शरीरावरती, रक्तदाब, Diabetes आणि हार्टचे पेशंट हे स्त्रिया कधी नसतच, तर ते सगळे त्यामुळे तयार होतात युट्रस काढल्यामुळे. पण आपला तो विषय नाही. महत्त्वाचा विषय काय की जर तुम्हाला मधुमेह असेल तर रक्तदाब, त्याच्या पाठोपाठ हृदयविकार, म्हणजे सर्व हृदयविकाराकडे ते जाणारच सरते शेवटी. अगदी एखाद दुसरा पेशंट असतो की ज्याला गेली वीस वर्ष मधुमेह आहे परंतु अजून Hart Attack आला नाही किंवा हृदयाचा कुठलाही विकार त्रास त्याला सॉरी होत नाही. मधुमेहाला दुर्लक्षित करायचं नाही. साखर भरपूर खाल्ली आधी मुळामध्ये ना शरीराला सवय ठेवायची. तुम्हाला सांगतो, आम्ही एक उदाहरण घ्यायचो की कामगार असतात एखाद्या कारखान्यामध्ये, काही कारणामुळे लोन मिळालं नाही, बाहेर क्रेडिट नाही म्हणून माल मिळत नाही, ऑर्डरही कमी झालेले आहेत आणि मग कामगारांना बसून राहायला इलाज काय, थोडे दिवस ते एक चार महिने ते जर बसून राहिले की पाचव्या महिन्यात पुन्हा जेव्हा काम सुरू करावं तेव्हा प्रोडक्शन अर्धच निघतं. एकदा का सवय मोडली ना की मग नंतर कामं होत नाहीत. तसं आपल्या शरीराच्या पँक्रियास आहे किंवा जी पचन संस्था आहे त्यांना एकदा का तुम्ही साखर देत नाही देत नाही देत नाही म्हटलं की साखर कमी खायची की त्यांची पचनशक्ती कमी कमी, त्यांची कॅपॅसिटी कमी होते, मग साखर मुळीच पचत नाही. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं की Diabetes झालेल्या माणसाने सुरुवातीला दोन चमचे, मग अडीच, तीन, चार असं करत पाच सहा चमचे साखर पचवायला शिकावं लागेल शरीराला. तोपर्यंत ती प-, तुम्ही तर सध्या काय करता, साखर तर खात नाही, वरनं मेथीची फक्की खाताय, कडुलिंबाचा रस, कडू लिंबड्याची पानं असतात त्या निंबाच्या पानाचा रस कडू, असे सगळे कडू कडू कडू, म्हणजे Diabetes तर बरा होत नाही, गुडघे वगैरे सगळे खलास होऊन जातात, हार्टचे मसल हार्ट झाल्यामुळे रक्तदाब यायला सुरुवात होते. म्हणजे अशा तऱ्हेने आपल्याला मधुमेह बरा करायचा आहे अगदी सुरुवातीला आवश्यक, कारण मधुमेह हा हार्टच्या विकारापेक्षा भयंकर आहे, कारण तो सगळ्यांना नंतर बोलवतो आणि शरीराची चाळणी करून टाकतो. ऑस्टिओपोरोसिस होईलच, मस्क्युलर स्ट्रेंथ तयार होईल आणि नसा मुख्य म्हणजे मग कळतच नाही पायापर्यंत. तुम्हाला कल्पना आहे मधुमेह असणाऱ्यांना अगदी सांभाळून चालायला सांगतात, ठेच बीच लागली, जखम झाली तर बरं होणार नाही, गँग्रीन होऊन पाय कापावा लागेल. गँग्रीन हा विषय तर विसरूनच जायचा. गँग्रीन आधी आपण होऊच देणार नाही. आणि जर मधुमेही व्यक्तीला जखम झाली तर आयुर्वेदात एवढी सुंदर औषधं आहेत की ती सगळी जखम बरी होऊन जाते, त्याला काही कुठे पाय आणि हात कापायची वेळ येऊच शकत नाही. हृदयविकाराचं तसं नाही. हृदयविकार जो आहे ते मी आता मागे एकदा लेख लिहित असताना फॅमिली डॉक्टरमध्ये गुंतता हृदय मधुर म्हणजे पद होतं नाटकातलं, तर हृदयविकारामध्ये काय की आपलं हृदयाकडे झालेलं दुर्लक्ष, कारण प्राणशक्तीचं असं हृदय हे ओजाचं स्थान आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चार मिनिटं जर बंद राहून गेलं ना तर नंतर मेंदूही नकामा होऊन जातो. मेंदू चार मिनिटं हृदयाने जर सप्लाय केलं नाही तर राहतो. चार मिनिटं जर हृदय बंद पडलं मग नंतर त्याला पुन्हा हृदयाला एक वेळ तुम्ही काहीतरी करून शॉक देऊन वगैरे पुन्हा स्पंदन चालू करू शकता, पण तोपर्यंत मेंदू खराब होऊन जातो. मेंदूला चार मिनिटाहून जास्त टिकता येत नाही त्याच्या, एवढं ते हृदय महत्वाचं. हृदय म्हणजे काय की आपले सर्व व्यवहार, आपल्याला माणसाशिवाय बरं वाटेल का? आपल्या आजूबाजूला चार माणसं पाहिजेत, कुटुंब मोठं पाहिजे. म्हणजे लोकांना एकटं राहायचं असतं, परंतु मग एकटं राहायचं आणि सारखं रोज क्लबमध्ये जायचं, सारखी कुठली तरी फंक्शन करायची. कारण आपण मनुष्य जो आहे तो माणसाला स्वतःला आजूबाजूला माणसं आणि प्रेम व्यक्त करायला साधन हा मनुष्यच आहे. ते असल्याशिवाय आपल्याला जीवनच चालणार नाही. आपलं ख-, खराब होऊन सगळं खलास होऊन जाईल. आणि त्याचा सर्वाचा केंद्रबिंदू कुठे तर हृदय. म्हणजे आपली जी सायकोलॉजिकल ॲक्टिव्हिटी, मानसिक आपलं समाधान, आत्मिक समाधान आणि आपल्याला जीवनात जगण्यासारखं वाटावं की आम्हाला जगायचंय, ह्या सर्वाचा केंद्रबिंदू कुठे आहे? हृदयामध्ये. हृदय जर नसलं म्हणजे फिजिकल हृदय आणि मानसिक हृदय हे एकाच ठिकाणी आहेत. ते जर दोन्ही नीट काम केली नाही तर आपल्याला हृदय विकार होऊ शकतो. आणि सर्वात जास्त सारखे जे आघात, एकलकोंडेपणा, अहंकार दुखवण्याची सारखी, म्हणजे अहंकार आधी आपण जोपासायचा मग तो दुखवला जातो, जोपासलाच नाही तर दुखवणार कुठनं?
तेव्हा अशा तऱ्हेने आपल्याला हृदयविकाराचा विचार करत असताना पहिल्यांदा हा एक छोटा विचार आहे की आपलं हृदय जे आहे ते प्रेमाचं साधन आहे. तुम्ही जोपर्यंत मनुष्याची, लोकांची घृणा कराल, सारखी लोकांवरती निंदा टीका करायची, सरकारवर करतो, लोकांवर करतो, अप्रिशिएट करणं की सुंदर ते रूप उभे विटेवरी, सारखं सर्व गोष्टी, बागेतली फुलं सुंदर आहेत त्याचा विचार करायचा, आजूबाजूच्या सर्व समृद्धीचा विचार करायचा. जोपर्यंत तुम्ही एकसारखे निंदा नालस्ती करणार तोपर्यंत हृदयविकाराची तयारी होती असं लक्षात ठेवायचं.